मंगलमूर्ती मोरया. माग सरका. गणपती बाप्पा मोरया. मग हमकी हळू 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 माग बघत बघत जायचं बाळा.
माग माग तोंड कर. पाच वेळा करायचं गेट पशी जायचं.
हा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पाच वेळा वर पुढे जायचं.
माग फिर, माग फिर. असू दे. पिशवी किती घेता नव्हतं? पिशवी घे डवराची, डवराची पिशवी बाळा घे.
वाटाला पडणार हो.
हा, चप्पल असू दे, राहून दे.
वाटाला पडणार मोदक काढशील.
असू दे की, थांब, सावकाश चल, हळूहळू चल की, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हळूहळू हळूहळू.
हा ओके, हळू मागे एकदा बघ.
अजून एकदा बघ.
हा, मागं मागं सावकाश बघायचं, मागं बघायचं, हळूहळू ये, सावकाश, मागं फाशी नको.
तिथं बघायचं.
पाच वेळा मागं बघायचं.
बघितलं.
बघितलंस बघा एकदा मागं बघ.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. गणपती बाप्पा मोरया.
ये रस्ते या. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ
गणपतीला बसाय पाठ.
नऊ दहा अकरा बारा.
गणपतीला घाला वारा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, मोरया,
मोरया, मोरया. मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार
मोरया. लवकर या. गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात मंगल मूर्ती गजानन गणपती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, मोरया. लवकर या. चला पटपट, लवकर लवकर.
गणपती बाप्पा मंगल.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया मोरया, लवकर या.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन गणपती पुढच्या वर्षी.
मोरया. मोरया. मोरया.
आज गणपतीचं विसर्जन आहे आणि आमच्या गावाच्या शेजारी एक ओढा आहे, धबधबी म्हणून नाव आहे त्याचं. तिथं आता आम्ही सर्वजण आमचे गणपती घेऊन आलेलो आहे विसर्जनासाठी. आमचे चुलते भाऊ शेजारी सर्वजण आलेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. हा निसर्ग किती मस्त छान आहे. सकाळपासून पाऊस भरपूर होता आणि दुपारच्या पुढे पाऊस आता पूर्णपणे उघडलाय. चला, होय सगळे आले ते. साईडला या, साईडला या, साईडला बसा या. चला ए बाई जा.
मारत्यात का?
अगं बाई सावकाश. हो, आता काय करा, एवढी लाजत्या लाजत्या नाही बरं का ते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन गणपती पुढच्या वर्षी.
लवकर या.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
चार पाच सहा सात
गणपतीला बसायला पा,
आठ नऊ दहा अकरा गणपतीला घाला वारा.
गणपतीला घालावा.
गावा शेजारी आमच्या एक ओढा आहे. खूप पूर्वीपासून लोक आमच्या इथं बघायचं, तुम्हाला साईडला दिसत असेल खाली, पूर्वीपासून लोक गणपती सोडायला वगैरे इथं येतात आणि जागा पण छान आहे. आणि गौरी घालवायला पण महिला आमच्या गावामधले भरपूर लोक इथे येत असतात. आणि हो सावकाश बाळा पडशील. किती सुंदर नजारा आहे बघा, हे बघू शकता तुम्ही साईडला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन गणपती.
मोरया.
आमच्या विसर्जनाच्या ठिकाणी आम्ही आलोय सगळेजण. हा तुम्ही पाहू शकताय किती सुंदर नजारा आहे बघा. मोठ्या पूर्वीपासून इथं धबधबा इथं होता, आता पूर्ण मोडीत आणलाय, पूर्ण पूर्ण वगैरे सगळं केलेलं आहे. लोक गणपती सोडायला पण इथं आले विसर्जन करायला.
आणि इकडं अलीकडे घेऊया काय? जागा करायची चालल्या.
ब्रह्मांड दासे त्रिभुवन सुवर्ण निशाचर त्या झाल्या पण. जय देव जय देव जय श्री हनुमंता ओ स्वामी हनुमंता, तुमले मी प्रसाद नवी संता. जय देव जय देव लुमलुमले पाताळे अनंता.
जय मांडवी. पाय लागला तुला.
सर्वांगी सुंदर वडते मुराची कंठे करके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे गोबरा, रुसुंदे नापुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसोंड वक्र तोंड त्रिवेणा, माता वडपाये सरा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्गड भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, कार्य जमले परंतु न बोलाय काही, साई वार करता पडलो प्रवाही, येतो भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राचा, वेशापासून सोडी थोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, हर झाला तुझ पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय नवलोकी विशाळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठी काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, येतो या निर्मल वाहे तुझोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, पार्वती ओ वाळू भावाती ओ वाळू, कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर डोळा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विष्णूचे उजळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळ लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, पार्वती ओ वाळू भावाती ओ वाळू, कर्पूर गौरा. जय देव जय देवी दैत्य सागर मंथन केले, रामाचे अवचित सापडले, साधन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू सुरवर गुरुगौरा जय देव जय व्याघ्रावर फणिबंदर सुंदर बदनारी, पंचानन मनमोहन वाचे सुखकारी, षटकोटी देवी वाचे उच्चारी, करुटे राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू सुरवर गुरुगौरा जय देव जय. लक्ष लक्ष काळाच्या काळ क्षेत्रबाळ हाती त्रिशूळ, ओम सुंदर तैसे कंठाचे माळ, आपल्या भक्ताला जय कृपा दयाळ. जय देव जय देव जय क्षेत्रबाळ, आरती ओ वाळू तुझ कमळा. जय देव जय सुवर्णाची नगरी नावे सोनारी, येथे राजा भैरव ऐकवतेश्वरी, राजा नारी समाधान मने दादा अंतरी. जय देव जय देव जय क्षेत्रबाळ, आरती ओ वाळू तुझ कमळा. जय देव जय स्वामी लोटांगण वंदिन चरण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा गिरावा, तुझे कारणी देह माझा पावावा, ते सुरलो गुणवंतानंता रघुनायका मागणे हेच आशा. जय जय रघुवीर समर्थ. कैलासराना शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी झाली, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विन शंभो पद कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाळ कोटी.
मोर्या बाळकाने तुझी सेवा कृपायकाने अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरावर
जय जय रघुवीर समर्थ. त्या ठिकाणी मनगाय माझे, त्या त्या ठिकाणी इंद्र तुझे,
त्या ठिकाणी.
मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी.
तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
पाणी पाहिजे सूर्य वरती चढू.
ते उरलं का रे? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानन गणपती मोरया.
मोरया.
हा पाच वेळा ना? गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे हे इकडे चिकट चिकट.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा! हा आमच्या या गावच्या वेशीमध्ये धबधबा आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. चला प्रसाद आलाय का सगळ्यांचा?
आला आला पोचलाय बघा.
बघू दाखव जरा, बघू जरा प्रसाद बघूया.
चला चला लवकर चला.
उघड की जरा प्रसाद बघा, मस्त खिरापत झालेले आहे, चिरमुरेचे वगैरे फळं आहेत वर, फळं फळवाला वर गेला गडी.
फळं कुठे गेली?
चला चला खिरापत खायला आता सगळ्यांनी.
अशा प्रकारे दान मेवा.
अशा प्रकारे आज विसर्जन आमच्या गणपती बाप्पाचं केलेलं आहे आणि गणपती बाप्पाला आम्ही मागणं केलं आहे की पुढच्या वर्षी आनंदात आम्हाला सर्वांना यावर्षी सुखात आनंदात ठेव.
खाली जाग्यावर जाग्यावर वागते.
वा खिरापत आलेली आहे. टोपी उघड की, टोपी उघड की.
टोपी उघड, टोपी उघड.
टोपीचा किती मोठा फायदा आहे. <laughs> आहे नाही
धर.
ठीक आहे सर. ठीक आहे. ठीक आहे. हा, तरी उरल्याला नंतर हे करायचं पिशवीत घरी घेऊन.
तरी का?